तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Beed जिल्ह्यात गुन्हेगारीला ऊत आला आहे. अशातच परळी शहरात एक धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला आहे. शहरातील पुरातन टॉवर परिसरात भर रस्त्यात पूजा करून कोंबड्याचा बळी दिल्याचा अघोरी प्रकार करण्यात आला आहे. अंधश्रद्धेला चालना देणाऱ्या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. परळी शहरात देवीच्या मिरवणुकीदरम्यान कोंबड्याचा बळी देण्याचा अघोरी प्रकार घडल्याचे समजते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर माजी नगराध्यक्ष व आयोजक दीपक देशमुख, राहणार गणेश पार, परळी वैद्यनाथ यांच्याकडून भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस, महाराष्ट्र जादूटोणा कायदा कलम तीन दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी परळी शहरात सप्तशृंगी देवीच्या मूर्ती स्थापनानिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. दुपारी एकच्या दरम्यान राणी लक्ष्मीबाई टावर परिसरात या मिरवणुकीमध्ये रस्त्याच्या मधोमध कोंबडा कापून बळी दिला गेला. तसेच हळद, कुंकू, लिंबू आणि नागवेलीची पाने टाकून अघोरी विधी केला असा आरोप फिर्यादीत करण्यात आला आहे. हा प्रकार समजताच भीती आणि अंधश्रद्धा पसरवणारा असून त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे, असे फिर्यादीत नमूद केले आहे. ही तक्रार बालाजी रानबा ढगे, वय वर्ष एक्केचाळीस, राहणार रामनगर, पळी परळी वैद्यनाथ यांनी दिली असून ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सदस्य आहेत. त्यांच्यासोबत सुकेशनी नाईकवाडे, विकास वाघमारे, प्राध्यापक दासू वैद्य हे देखील उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी विचारांचे राज्य म्हणून ओळखले जाते. हे ठिकाण अनेक महान संत महात्म्यांचे जन्मस्थान, कर्मस्थळ म्हणून देखील ओळखले जाते. अशा ठिकाणचे लोक आजही अंधश्रद्धेच्या विळख्यात अडकल्याचे पाहायला मिळत आहे. परळीत दिवसाढवळ्या भर चौकात अघोरी पूजा करून चक्क कोंबडे कापण्यात कापण्यात आले आहे. हे घटना अंधश्रद्धेला चालना देणारी ठरत असल्याने देखील नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचव्या स्थानावर असलेले वैद्यनाथ ज्योतिर्लिंग परळीत आहे. येथे देशभरातून भाविक येतात. अशा पावनभूमीत हे हा धक्कादायक प्रकार घडला आहे. संबंधित घटना चौकात बसलेल्या सीसीटीव्ही बसवलेल्या सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. शहरातील चौका चौकातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर शहर पोलिसांचे लक्ष असते. मग दिवसाढवळ्या भर चौकात घडणारा हा अघोरी प्रकार पोलिसांच्या दृष्टीस का पडला नाही, असा सवाल आता उपस्थित होत आहे. पोलीस प्रशासन गप्प का, अद्याप कारवाई का नाही झाली, अशा चर्चेला आता उधाण झाले आलेले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.